तुम्ही बघत आहात Janmat Marathi.
Nashik run charitable trust आयोजित nashik रन येत्या शनिवारी दिनांक 13 रोजी आयोजित करण्यात आला असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष रश्मी रंजन भुयान यांनी दिली आहे. यावेळी उपाध्यक्ष अशोक पाटील, सेक्रेटरी अनिल दैठणकर, खजिनदार आर ए कासार, सदस्य अविनाश देशपांडे, मुकुंद भट, प्रबल रे आदी उपस्थित होते. यावेळी nashik रन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे राबवण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती देण्यात आली. यावेळी nashik रनबद्दल माहिती देताना भुयान यांनी सांगितले की,
नमस्कार. nashik रनची 22वी आवृत्ती या 13 तारखेला शनिवारी सकाळी 7:30 वाजता महात्मानगर ग्राउंडमध्ये सुरू होती आहे. तर याच्याकरताची तयारी सर्व पूर्ण झालेली आहे. आज सकाळी 10 वाजेपासून nashik रनचा महात्मानगर ग्राउंडच्या बाहेर रजिस्ट्रेशनचा स्टॉल तयार झालेला आहे. तिथे लोकांचा सकाळपासूनच गर्दी सुरू झालेली आहे. लोकं खूप मोठ्या संख्येने रजिस्ट्रेशन करतायत. तर या निमित्ताने मी सर्वांना अपील करेल की आपण पण मोठ्या संख्येने या वेळेत आपलं रजिस्ट्रेशन करा, म्हणजे आपल्याला आपल्या साईजचं टी शर्ट तिथे मिळू शकेल. आणि आपण nashik रनमध्ये सकाळी 7:30 वाजता शनिवारी 13 तारखेला या, आपल्या बरोबरच्या लोकांना घेऊन या. ही फन रन आहे. ही रन कशाकरता आहे तर समाजातला जो वंचित घटक आहे त्यांच्याकरता आपल्याकडून आपला खारीचा वाटा देण्याकरताची ही रन आहे. तर याच्याकरता आपण सर्वजण मोठ्या संख्येने या आणि या रनमध्ये सहभागी व्हा असं मी सगळ्यांना अपील करतो.
सर, त्याच्यात एक प्रश्न, कारण की इंदिरानगरच्या माणसं.
महात्मानगरला त्याच्यात असं आहे की महात्मानगर याच्याकरता की सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीतले लोकं साधारणतः त्या बाजूनी जाणारे येणारे असतात, त्या कारणाने आपण महात्मानगरमध्ये स्टॉल ठेवलेला आहे. पण जर ग्रुप रजिस्ट्रेशन कोणाला करायचं असेल त्यांच्याकरता जर 20पेक्षा जास्त जणांचं रजिस्ट्रेशन असेल तर ते आमच्या nashik रनचे एक्झिक्युटिव्ह आहेत नितीन देशमुख, त्यांच्या फोन नंबरवरती 9765499236 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली ते त्यांचे रजिस्ट्रेशन करून टी शर्ट नितीन देशमुख त्यांच्याकडे पोहोचवतील. तर अशी पण व्यवस्था ॲडिशनली करण्यात यावर्षी आलेली आहे.
नाशिकमधील काही समविचारी कंपन्यांनी एकत्र येऊन 2003 साली सुरू केलेल्या या कंपन्या काम करतात. त्यांचा प्रमुख उद्देश हा केवळ कार्यक्रम आयोजित करणे नसून समाजातील गरजू व दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास घडण्याकरिता मदत करणे हा आहे. यंदाचा हा 22वा nashik रन आहे. नाशिककरांच्या आवडीची आणि पसंतीची ही रन फॉर फन शनिवारी सकाळी 7:30 वाजता सुरू होईल, ज्याचा मार्ग मोठ्यांसाठी 4.5 किलोमीटर व लहानांसाठी 2.5 किलोमीटर असा असणार आहे. nashik रन 2024च्या नोंदणीकरिता लहानांसाठी 270 रुपये प्रत्येकी तर मोठ्यांसाठी 300 रुपये प्रत्येकी अशी फी ठेवण्यात आली आहे. प्रत्येक नोंदणीधारकास nashik रनचा टी शर्ट मोफत देण्यात येईल. या रनमध्ये भाग घेणाऱ्यास nashik रनचा टी शर्ट परिधान करणे आवश्यक आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.